या पॉडकास्टचे प्रायोजक आहेत रवी मॅजिक, परंपरा स्वाद की, माँ के हाथ की.
वा, छान.
काय
हे समोर बहरलेली फुलं.
काय शोभतं काय हव्यात?
काय करणार, तोंडाची फार चवच गेली, त्यात तुमचं दुर्लक्ष.
इश्श, काय हे? हे कसले म्हातार चाळे?
अहो, तोंडाची चव तुमच्या हातात.
अहो पुरे आता, कुणी ऐकलं तर काय म्हणतील?
अहो, लोकांची आवड ती आपली आवड.
म्हणजे काय म्हणायचं तुम्हाला?
अहो, असं काय करताय? बऱ्याच दिवसात तुम्ही रवी मॅजिकचे गुलाबजाम, स्वादिष्ट खीर आणि खमंग ढोकळा केला नाहीत म्हणून म्हटलं तोंडाची चवच गेली. तर तुम्हाला काय वाटलं?
इश्श, तुम्हाला रवी मॅजिकचे गुलाबजाम हवेत का?
आ
थांबा,
ओ
आयुष्यभर साथ केली तुमची टेस्ट मला नाही कळणार तर कोणाला कळणार? हे घ्या रवी मॅजिकचे गुलाबजाम.
आ हम्म thank you Ravi magic, जोडी आणि गोडी कायम ठेवल्याबद्दल.
Moving Aspirations भाग दोन. प्रेरक लेखक Datta Joshi लिखित उद्यमी Nextgenचा परिणामकारक प्रवास मांडणारी कथा. वाचन सुधीर मोघे, निर्मिती theCatalyst.
शुद्ध बीजा पोटी. BoosterPlantGenetics Private Limited, Chhatrapati Sambhajinagar. Gajanan Keshavrao Jadhav, Shantanu Sarjerao Mogal. शेती आधारित उद्योग उभा करणं हे मोठं आव्हान असतं. शेतीलाच उद्योग मानून उत्पादनं विकसित करणं हे तर आणखीनच मोठं आव्हान असतं. संजीवके, खते, कीटकनाशके, बियाणे यामधलं सखोल ज्ञान, अफाट शेतकरी संपर्क आणि अठरा वर्षांचा अनुभव असणारे मामा आणि उत्तम जनसंपर्क कौशल्य, तसंच मार्केटिंगमध्ये उच्च शिक्षण असलेला भाचा, अशी जोडी उद्योगात उतरल्यानंतर अल्पावधीतच बिझनेसला कुठून कुठे नेऊ शकतात याचं आगळं उदाहरण गजानन जाधव आणि शंतनू मोगल यांनी जगासमोर ठेवलंय.
उद्योगाची पायाभरणी. असं म्हणतात की कुठलाही उद्योग व्यवसाय आधी डोक्यात तयार होतो आणि त्यानंतर तो प्रत्यक्षात साकारतो. परिस ॲग्रोटेक आणि booster plant genetics private limited या उद्योगांच्या बाबतीतही तसंच घडलं. हे नाव कदाचित निश्चित नसेल, पण शेतकऱ्यांचं भलं व्हावं, त्यांची उत्पादकता वाढावी हा ध्यास कैलासवासी केशवराव जाधव यांनी सदोदित जपला. आपल्या मेव्हण्याचा आणि मुलाचा एखादा शेती आधारित उद्योग असायला हवा हा विचार प्राध्यापक सर्जेराव मोगल यांनी सातत्याने मांडला. केशवरावांनी आपल्या मुलावर केलेला शेतीनिष्ठतेचा संस्कार आणि सर्जेराव मोगल यांनी आपल्या मेव्हण्याला आणि मुलाला दिलेलं प्रोत्साहन यातून एक उत्तम उद्योग उभा राहिला. एम एस सी केमिस्ट्रीच्या आपल्या उच्च शिक्षणातून प्राध्यापक सर्जेराव मोगल यांनी बी एस सी ॲग्रिकल्चर झालेल्या आपल्या मेव्हण्याला म्हणजेच गजानन जाधव यांना सातत्यानं मार्गदर्शन केलं. बी कॉम नंतर बिझनेस मॅनेजमेंटमधलं उच्च शिक्षण घेतलेल्या शंतनू या आपल्या मुलाला सुद्धा त्यांनी उद्योजकतेमध्ये उतरण्यासाठी प्रोत्साहन दिलं. त्यातून शेतकऱ्यांना भरभराटीची स्वप्न वास्तवात उतरवता येतील अशी उत्पादनं निर्माण करणाऱ्या उद्योगाची पायाभरणी झाली. शेतीशी संबंधित तीनशे साठ अंशातल्या सेवा आणि मार्गदर्शन करणारा उद्योग हे स्वप्न नात्यानं मामाभाचे असलेल्या पण संबंधातून सख्या भावाहून अधिक असलेल्या गजानन आणि शंतनू यांनी पूर्णत्वास नेलं. देशातल्या महत्त्वाच्या विविध बियाणे उत्पादक उद्योगांमध्ये प्रदीर्घ अनुभव घेतलेल्या गजानन जाधव यांचं संपूर्ण बालपण ग्रामीण भागात गेलं. सिंदखेड राजा तालुक्यातल्या पिंपळगाव कुडं इथं चौथीपर्यंत ते शिकले आणि त्या परीक्षेत तालुक्यात प्रथम येत ते पुढल्या शिक्षणासाठी आपल्या बहिणीकडे म्हणजेच सौभाग्यवती पार्वती सर्जेराव मोगल यांच्याकडे बुलढाणा येथे दाखल झाले. बारावीपर्यंत तिथेच राहून शिक्षण घेताना अधूनमधून घरी जाणाऱ्या गजानन यांना आपल्या वडिलांचे शेतीतले कष्ट दिसत. ते स्वतःही शेतीच्या कामांमध्ये रस घेत कष्ट करत. त्यातून शेतकऱ्यांच्या कष्टाची जाणीव त्यांच्या मनात रुजत गेली. हे कष्ट कमी होऊन शेतकऱ्यांचं आयुष्य सुखावह व्हावं ही केशवरावांची मनस्वी इच्छा. त्यातूनच शेतीशास्त्रात शिक्षण घेण्याचा निर्णय गजानन यांनी घेतला आणि मेडिकलची ओढ सोडून ते बी एस सी ॲग्रिकल्चरकडे वळले. दरम्यानच्या काळात केशवरावांचं निधन झालं. त्यामुळे गजानन यांना गावी परत येऊन शेती करावी लागणार अशी स्थिती निर्माण झाली. पण त्यांची दुसरी बहीण पुष्पाताई आणि त्यांचे यजमान अशोकराव काकडे यांनी त्यांच्या शेतीची बाजू लावून धरली. अशा प्रकारे दोन्ही बहिणी आणि त्यांचे यजमान यांच्या सहकार्यातून गजानन जाधव यांचं शिक्षण पूर्ण झालं. शंतनू यांना खरं तर ऑटोमोटिव्ह क्षेत्रात आपलं भवितव्य घडवण्याची इच्छा होती. मात्र हे भवितव्य कुठंतरी नोकरी करण्याचं नव्हतं.
तर त्यांना उद्योजकच व्हायचं होतं. सर्जेराव मोगल यांनी आपल्या मुलावर तेच संस्कार केलेले होते. छत्रपती संभाजीनगरात बी कॉम करून त्यांनी पुण्यात बी I am M मधून P G D B M हे शिक्षण पूर्ण केलं. देशाच्या विविध भागातून आलेल्या लष्करी पार्श्वभूमी असलेल्या सहाध्यायी मित्रांमध्ये राहून त्यांच्या मनात उद्यमशीलतेचं बीज रुजलं आणि वडील तसंच मामांच्या मार्गदर्शन आणि आग्रहातून ते चांगलंच फोफावलं. Nextgen उद्योजक गजानन केशवराव जाधव आणि शंतनू सर्जेराव मोगल यांचं योगदान. शेतकऱ्यांचं हित आमच्यासाठी सर्वोच्च आहे. आम्ही स्वतः शेतकरी परिवारातून आलो आहोत. उत्तम गुणवत्तेची आणि किफायती किमतीतली उत्पादनं आम्ही शेतकऱ्यांसाठी आणतो. संजीवके, कीटकनाशके आणि विद्राव्य खते या उत्पादनांपासून आमच्या उद्योगाची सुरुवात झाली. त्यापाठोपाठ आमची संशोधित आणि सुधारित बियाणं बाजारपेठेत आली. आम्ही केवळ आमची उत्पादनं बाजारात आणणारी कंपनी नाही. शेतकऱ्यांना मार्गदर्शन करणं, त्यांना उपयुक्त असलेली उत्पादनं निर्माण करणं आणि शेतकऱ्यांना विविध प्रकारच्या सेवा उपलब्ध करून देणं हे आमचं लक्ष आहे. शेतकऱ्यांच्या हिताच्या गोष्टी सांगत असताना त्यांच्याच मागणीवरून एक एक उत्पादन विकसित होत गेलं. आज घडीला शेतकरी प्रशिक्षण वर्ग आणि कोविड काळात विकसित केलेला आमचा यूट्यूब चॅनेल यांच्या माध्यमातून सुमारे साडेतीन लाख शेतकरी आमच्या या थेट संपर्कात आहेत. पिके, शेतीतील त्या आठवड्यातील कामांची गरज आदींचा आढावा घेत दर आठवड्याला आम्ही आमचे नवे एपिसोड त्यावर उपलब्ध करून देत असतो. आमच्या लाईव्ह एपिसोडला हजार बाराशे शेतकरी तरी उपस्थित असतातच. ऑफलाईन स्वरूपात आमच्या चॅनेलला एक कोटी तीस लाख व्ह्यू आत्तापर्यंत म्हणजे मे दोन हजार चोवीस पर्यंत लाभलेले आहेत. आमचं चॅनेल एकंदरीत पस्तीस लाख तास पाहिलं गेलेलं आहे. शेतकऱ्यांच्या शंका समाधानासाठी आम्ही अनेक वर्षांपासून कॉल सेंटर सुरू केलेलं आहे. त्यावर सीझनमध्ये दररोज दहा हजारांहून अधिक कॉल्स येत असतात. एरवी ही संख्या दररोज तीन ते पाच हजार असते. व्हॉट्सअप आणि फेसबुक सारख्या सोशल मीडियावरही लक्षावधी शेतकरी आमच्या सेवेशी जोडले गेलेले आहेत. या क्षेत्रात आम्ही आता दोनशे पन्नास कोटी रुपयांच्या उलाढालीचा टप्पा ओलांडला आहे. पण या आकड्यापेक्षाही लक्षावधी शेतकऱ्यांच्या जीवनात येणारं परिवर्तन हे आमच्यासाठी सर्वाधिक मोलाचं आहे. BoosterPlantGenetics प्रायव्हेट लिमिटेडचे व्यवस्थापकीय संचालक गजानन केशवराव जाधव आणि संचालक शंतनू सर्जेराव मोगल हे सगळं सांगत असतात. त्यांची ही भूमिका ऐकत असताना तुकोबारायांचा एक अभंग आठवत जातो. जोडोनिया धन उत्तम व्यवहारे, उदास भावे वेच करी. शेतकरी जीवनाशी घट्ट जुळलेली नाळ हे ग्रामीण भागाची पार्श्वभूमी असलेल्या गजानन जाधव यांचं बलस्थान. शेतकऱ्यांसाठी अनुकूल ठरणारं काम उभारण्याच्या हेतूनं त्यांनी कृषी अभ्यासक्रमाची पदवी घेतली. स्वतःच्या घरची पंचवीस एकरांची बागायतदारी असूनही आर्थिक स्थिती फारशी समाधानकारक नसल्यानं शेतकऱ्यांचे खूप हाल होत आहेत हे दिसत असल्यामुळे एकीकडे त्यांचे वडील त्यांना थेट शेतीत उतरण्यास परावृत्त करत आणि त्याचवेळी शेतकऱ्यांची ही स्थिती बदलली पाहिजे यासाठीही प्रेरित करत. याच प्रेरणेतून त्यांनी बी एस सी ॲग्रिकल्चरचा अभ्यासक्रम पूर्ण केला. त्यानंतर त्यांना एका मल्टीनॅशनल पेस्टिसाईड कंपनीत बुलढाणा जिल्ह्यात नोकरीची संधी मिळाली. त्यानंतरच्या दोन वर्षात संपूर्ण जिल्हा पिंजून काढला. उत्पादकता वाढवण्यासाठी शेतकऱ्यांना त्यांच्या बांधावर जाऊन तिथली जमीन, पाणी, वातावरणाचा अभ्यास करून सल्ला देणं, पिकांच्या योग्य वाढीसाठी कीटकनाशकांचा उपयोग कसा करायला हवा याची जागृती करणं हा त्यांच्या कामाचा भाग. आणखी दोन वर्षांनी त्यांनी दुसऱ्या एका मल्टीनॅशनल कंपनीत वरच्या पदावरच्या नोकरीची ऑफर स्वीकारली. त्यांच्याकडे अकोल्यासह तीन जिल्ह्यांची जबाबदारी सोपवण्यात आली होती. इथे तीन वर्ष काम केल्यानंतर या पाच वर्षांच्या अनुभवाच्या बळावर त्यांना एका बियाणे कंपनीत रिजनल मॅनेजर ही जबाबदारी मिळाली. त्यावेळी त्यांच्याकडे पूर्ण विदर्भाचं काम दिलं गेलं. तिथं ते चार वर्ष कार्यरत होते. याच काळात सन दोन हजार नऊमध्ये त्यांनी ॲग्रोवन या कृषी दैनिकात बीटी कॉटनमुळे बोंडअळीचा नायनाट झाला, पण त्यावरील इतर कीड वाढली याचं कारण काय अशा आशयावर लेख लिहिला. बीटी कॉटन बियाणांमुळे बोंडअळीला प्रतिबंध करणारी जनुकं बियाणात आली खरी, पण ती नष्ट करण्यासाठी आधी ज्या फवारण्या होत असत त्यात अन्य किडींवर प्रतिबंध होत असे. ही फवारणी बंद झाल्यामुळे अन्य किडींचा प्रादुर्भाव सुरू झाला असा अभ्यासपूर्ण निष्कर्ष त्यांनी काढला. हा लेख खूपच गाजला. त्यानंतर सुमारे दोन वर्ष त्यांनी या दैनिकात सातत्यानं सदर लेखन केलं. त्याला प्रचंड प्रतिसादही मिळाला. सन दोन हजार अकरामध्ये त्या विषयावर त्यांनी पुस्तक प्रकाशित केलं. त्याच्या दीड लाखाहून अधिक प्रती आजवर विकल्या गेल्या आहेत. याच दरम्यान त्यांनी दुसऱ्या कंपनीत आणखी वरच्या पदावर नोकरी पत्करली. तिथंही कमी खर्चात अधिक उत्पादकता विकसित व्हावी या दृष्टीनं त्यांचा शेतकरी मार्गदर्शन आणि संपर्क सुरूच होता. योग्य ज्ञान शेतकऱ्यांपर्यंत पोहोचावं यासाठी त्यांनी चक्क आपल्या मार्गदर्शन सत्राला शंभर रुपये प्रवेश शुल्क लावण्याचाही प्रयोग केला. पण त्यांची नियत इतकी स्वच्छ की तो पैसा कमाई म्हणून न वापरता त्या मोबदल्यात त्याहून अधिक किमतीचे आणि अनेक पटीनं मोलाचं असलेलं आपलं पुस्तक त्यांनी तिथं शेतकऱ्यांना भेटीदाखल दिलं. कार्यक्रमाला गर्दी नको तर दर्दी शेतकरी यावेत हा त्यामागचा शुद्ध हेतू. दैनिकातील सदर बंद झाल्यानंतर शेतकऱ्यांनी त्यांना थेट फोन करण्यास सुरुवात केली. त्याद्वारे ते मार्गदर्शन करत असत. या काळात हवामान तज्ज्ञ अक्षय देवरस यांच्या सहकार्यानं त्यांनी शेतकऱ्यांसाठी हवामान विषयक एस एम एस सेवा सुरू केली. यात पन्नास हजार शेतकरी सहभागी झाले. प्रारंभीपासूनच शेतकऱ्यांशी संवाद साधताना त्यांनी कधीच आपल्या कंपनीच्या उत्पादनांचा आग्रह धरला नाही. त्यांनी कोणा एका ब्रँडचा प्रचार न करता शेतकऱ्यांना व्यवस्थापनाचे धडे दिले. त्यातूनच त्यांची विश्वासार्हता वाढत राहिली. पुढं त्यांच्या लक्षात आलं की आपण सुचवलेली कमी किमतीची उत्पादनं विकण्यापेक्षा विक्रेते अधिक मार्जिनची उत्पादनं विकणं पसंत करतात. या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांना दर्जेदार संजीविके मिळावीत या हेतूनं संशोधक आणि उद्योजक अरविंद खर्चे यांना त्या उत्पादनाची मोठ्या प्रमाणामध्ये निर्मिती करण्याचा आग्रह केला. मात्र वयोमानानुसार या वाढीव कामाचा ताण घेण्यास ते तयार नव्हते. मात्र त्यांनी यासाठी मदत करण्याची तयारी दाखवली. प्राध्यापक सर्जेराव मोगल यांनीही प्रोत्साहन आणि मदत देत उद्योग उभा करण्याचा आग्रह धरला. त्याचवेळी आपल्या मुलाला शंतनू यालाही या उद्योगात सहभागी होण्याविषयी सुचवलं. शंतनू यांनी छत्रपती संभाजीनगर इथून बी कॉमची पदवी मिळवल्यानंतर पुण्यातील बी I am एममधून त्यांनी P G D B M पूर्ण केलं. तो खऱ्या अर्थानं त्यांच्या करिअरमधला टर्निंग पॉईंट ठरला. या संस्थेत लष्करी अधिकाऱ्यांची मुलं मोठ्या प्रमाणावर शिकत. हे सगळेजण प्रामुख्यानं उत्तर भारतातून आणि व्यावसायिक समजल्या जाणाऱ्या समाजातून आलेले होते. त्यांच्या संगतीचा खूप सकारात्मक परिणाम शंतनू यांच्यावर झाला. त्यांची विचार करण्याची पद्धती, धडाडी, आत्मविश्वास यातून पाझरलेल्या अनेक गोष्टींमुळे शंतनू यांची नोकरी न करण्याची आणि उद्योजकच होण्याची प्रबळ इच्छा अधिकच भक्कम झाली. तरीही अनुभवासाठी म्हणून त्यांनी ऑटोमोटिव्ह क्षेत्रात सेल्समध्ये काही काळ नोकरी केली. इंटर्नशिपमध्येही त्यांनी व्यवसायाचा अनुभव मिळवला. त्यानंतर स्वतःच्या उद्योगात सहभागी होण्याचा वडिलांचा आग्रह त्यांच्यासमोर आला आणि तो त्यांनी पर्याय म्हणून निवडला. त्याच काळात ते वर्षभर राज्यभरात फिरले. वेगवेगळ्या ठिकाणी विक्रीच्या बाजारपेठेची चाचपणी आणि अभ्यास त्यांनी केला. त्यातून व्यवसायाविषयीची त्यांची व्यापक दृष्टी अधिकच व्यापक झाली. मामा गजानन जाधव यांचं शेती विषयातलं मार्गदर्शन तर त्यांना होतंच, पण आंतरिक इच्छेतून त्यांनी शेतकऱ्यांच्या समस्या आणि शेतीशी संबंधित बाजारपेठेची वस्तुस्थिती जाणून घेतली. त्याचा फायदा या उद्योग विस्तारात आपल्या उत्पादनांना बाजारपेठ निर्माण करून देण्यात त्यांना झाला. शेतकऱ्यांचं हित केंद्रस्थानी ठेवून सन दोन हजार अकरामध्ये परीस ॲग्रोटेक आणि सन दोन हजार चौदामध्ये booster plant genetics private limited या कंपन्यांची स्थापना झाली. शेतकऱ्यांसाठी उत्तम बियाणं तयार करणं हा त्यांचा मूळ हेतू होता. पण ते विकसित करण्यासाठी दोन ते तीन वर्षांची प्रक्रिया असते. दरम्यान संजीवके, कीटकनाशके आणि विद्राव्य खते बाजारपेठेत आणायचं त्यांनी ठरवलं. शेंद्रा औद्योगिक वसाहतीत एक शेड भाड्यानं घेऊन संजीवके उत्पादन करण्यापासून परीसच्या कामाला प्रारंभ झाला आणि त्यांचा हा प्रयोग अपेक्षेबाहेर यशस्वी झाला. शेतकऱ्यांना सर्वोत्तम गुणवत्तेची उत्पादनं किफायतशीर दरात हवी होतीच. शेतकऱ्यांशी संवादाचं स्वतंत्र आणि विश्वासार्ह चॅनेल त्यांनी मागील अनेक वर्षांच्या संवादातून विकसित केलेलं होतंच. त्याचा व्यावहारिक फायदा त्यांना असा झाला की पहिल्याच लॉटपासून संजीवकांची विक्री वेगानं तर झालीच, पण त्याचबरोबर कीटकनाशके आणि विद्राव्य खतांची मागणीही शेतकऱ्यांकडून आली. रोपांचे व्हाईट रूट विकसित करणारे ह्युमिक ग्रॅन्युल्स, फ्लॉवरिंग एन्ड्यूससाठी ॲमिनो स्टिम्युलंट, फ्रूट सेटिंगसाठी ब्रासोनोलाइट्स, क्रॉपशॉप नियंत्रित करण्यासाठी शॉकअप हे औषध आणि याशिवाय कीटकनाशकं आणि विद्राव्य खतं अशी त्यांची प्रारंभिक उत्पादनं होती. शेतकऱ्यांच्या अशा काही तक्रारी येत होत्या की बाजारात असलेली कीटकनाशकं प्रभावीपणे काम करत नव्हती. अनेक जुने रोग नव्यानं पिकांवर येत होते. यामागील वैज्ञानिक कारणं शोधून त्यावर उपाय शोधणारी औषधी त्यांनी बाजारात आणली. साहजिकच शेतकऱ्यांचे प्रश्न सुटले. अशा कारणांमुळे पहिल्या दोन तीन वर्षात त्यांच्या विक्रीचा वेग अनेक पटींनी वाढत गेला. दोन हजार चौदामध्ये गजानन जाधव यांनी नोकरी सोडून पूर्ण वेळ उद्योगात प्रवेश केला. कोणत्याही उद्योगाची प्रारंभिक घडी बसत असताना सर्वात जास्त महत्त्वाचा असलेला कस्टमर सपोर्ट त्यांच्या बाबतीत दोन्ही बाजूनी भक्कम होता. शेतकऱ्यांच्या हिताचा विचार करून त्यांचे खर्च कमी करत असताना उत्पादन वाढीसाठी गजानन जाधव यांनी अनेक वर्षांपासून केलेले प्रयत्न सर्वांच्या नजरेसमोर होतेच.
कॉल सेंटर, शेतकरी प्रशिक्षण वर्ग यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांशी असलेला संपर्क, विश्वासार्ह सल्ल्याची शेतकऱ्यांना आलेली सकारात्मक अनुभूती आणि स्वतःची उत्पादनं बाजारात आणताना त्यांनी घेतलेल्या काळजीमुळे उत्पादनांची प्रभावी गुणवत्ता, कॉल सेंटर, शेतकरी प्रशिक्षण वर्ग यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांशी असलेला संपर्क, विश्वासार्ह सल्ल्यांची शेतकऱ्यांना आलेली सकारात्मक अनुभूती आणि स्वतःची उत्पादनं बाजारात आणताना त्यांनी घेतलेल्या काळजीमुळे उत्पादनांची प्रभावी गुणवत्ता या सगळ्याच गोष्टींमुळे परिसची विश्वासार्हता वाढली. ही कंपनी आपल्याला योग्य मार्गदर्शन आणि विश्वासार्ह सल्ला देते हे शेतकरी वर्गाच्या लक्षात आलं. यांच्या कथनी आणि करणीमध्ये अंतर नाही हे त्यांना जाणवलं. अशा गोष्टी जुळून आल्या आणि त्या कायम राखल्या गेल्या तर उद्योगाची वाढ वेगानं होण्यात काहीही अडचण येत नाही. एका बाजूला उत्पादनाच्या पातळीवर अशी काळजी घेतली जात असताना मार्केटिंगच्या पातळीवर शंतनू यांनी मोठी मेहनत घेतली. शेतकऱ्यांची उत्स्फूर्त मागणी हा विक्रेत्यांना ही उत्पादनं विक्रीसाठी ठेवण्यातील एक महत्त्वाचा भाग होताच, पण त्याचवेळी शंतनू यांचा रुजू स्वभाव, त्यांना असलेलं आपल्या विषयाचं शास्त्रीय ज्ञान, शेतकऱ्यांच्या समस्यांची झालेली जाणीव आणि उत्पादनांची गुणवत्ता या सगळ्यामुळे विक्रेत्यांचा विश्वासही त्यांच्यावर बसला. परिणामी ही उत्पादनं बाजारपेठेत वेगानं विस्तारू लागली. या विस्तारातील एक टप्पा आपल्या कंपनीला प्रायव्हेट लिमिटेडची नोंदणी करण्याचा होता, पण परिसचे इंग्रजी स्पेलिंग कशाही पद्धतीने लिहिलं तरी ते पॅरिस अशाच उच्चाराचं होऊ लागलं. त्यामुळे ते विशेष नाम असल्यामुळे त्यांच्या नावानं कंपनीचं रजिस्ट्रेशन होऊ शकत नव्हतं. त्यामुळे ते नाव जुन्या कंपनीत कायम ठेवून त्यांनी BoosterPlantGenetics private limited हे नाव स्वीकारलं आणि दोन हजार चौदा पासून या नावानंच पुढची घोडदौड सुरू केली. यामध्ये सर्वात महत्त्वाचा भाग होता तो वेगवेगळ्या प्रकारच्या बियाणांचा. बियाणे निर्मितीमध्ये दोन प्रकार असतात. संशोधित म्हणजे रिसर्च बियाणं, म्हणजे त्या त्या कंपनीनं संशोधित केलेलं वाण, आणि सुधारित म्हणजे नोटिफाईड, म्हणजेच शासकीय कृषी विद्यापीठानं संशोधित केलेलं आणि त्यांनी उपलब्ध करून दिलेलं, तसंच त्यांच्या लागवडीतून संबंधित कंपन्यांनी उत्पादित केलेलं बियाणं. शेतकऱ्यांची मागणी लक्षात घेता प्रारंभी बूस्टरनं तात्पुरत्या स्वरूपात म्हणून नोटिफाईड व्हरायटी बाजारात आणायचं ठरवलं. रिसर्च विभागातलं उद्दिष्ट त्यांनी पिकांनुसार निर्धारित केलं. प्रत्येक पिकांच्या लागवडीतील वर्तमान आणि भविष्यकालातील आव्हाने लक्षात घेऊन हे संशोधन करण्यात आलं आणि ती प्रक्रिया सदोदित चालूच असते. बियाणे निर्मितीसाठी सीड प्लांट्सची लागवड करताना त्यांनी जेनेटिक, फिजिकल आणि जर्मिनेशनल प्युरिटी कायम राखली. पहिलं बियाणं सोयाबीनचं आलं. सन दोन हजार सतरामध्ये दोन हजार क्विंटलनं सुरू झालेली ही मागणी दोन हजार अठरामध्ये तब्बल वीस पटीनं वाढली. सातच वर्षात त्यांचं हे बियाणं तब्बल सव्वा लाख क्विंटल विकलं जात आहे. महत्त्वाचं म्हणजे बाजारपेठेत एक वर्ष सोयाबीनचा प्रचंड तुटवडा असताना आणि अन्य अनेक कंपन्यांनी अनेक पटींनी भाव वाढवलेले असताना या कंपनीने मात्र वाजवी किमतीतच हे बियाणं विकलं आणि शेतकऱ्यांचा विश्वास कमावला. सन दोन हजार पंधरामध्ये कंपनीनं संशोधन आणि विकास विभाग स्थापन केला. आजवर तिथं सोयाबीन, भात, मका, ज्वारी, बाजरी, कांदा, भेंडी यांचं संशोधित आणि सुधारित अशा दोन्ही वाणांचं उत्पादन होत. दोन हजार पंचवीसमध्ये तूर, सोयाबीन, गहू, हरभरा, कापूस, भाजीपाला यांची संशोधित आणि सुधारित वाणं बाजारात येणार आहेत. ही नैसर्गिक वाढीनं होणारी बाब आहे. पण बूस्टरचं खरं वैशिष्ट्य आहे ती त्यांची शेतकरीनिष्ठ विचारसरणी. शेतकऱ्यांच्या दैनंदिन कामातील अडचणी लक्षात घेऊन त्यांना चांगला नफा मिळवून देईल अशा व्हरायटी ते विकसित करतात. उदाहरणार्थ, सोयाबीनच्या काढणीसाठी आजकाल मजुरांची उपलब्धता कमी होते. अशा स्थितीत हार्वेस्टरनं पीक काढता यावं या दृष्टीनं उंच वाढणारं वाण त्यांनी विकसित केलं. कीड, रोगाचा प्रादुर्भाव होऊ नये या दृष्टीनं केसाळ सोयाबीनचं वाण त्यांनी विकसित केलं. तुरीमध्ये मर या रोगावर त्यांनी बियाणातच उपाय योजला, तर कांदा काढणीनंतर दीर्घकाळ टिकावा असं बियाणं विकसित केलं. मका काढल्यानंतर त्याचा कडबा हिरवा राहावा, तो जनावरांसाठी कामाला यावा असं संशोधित वाण त्यांनी बाजारामध्ये आणलं. सोयाबीनमध्ये सरासरी अठरा ते वीस टक्के तेल प्रमाण असतं. ते सव्वीस ते अठ्ठावीस टक्क्यांपर्यंत वाढणारं बियाणं त्यांनी विकसित केलं. याद्वारे शेतकऱ्याला तेवढ्याच वजनात साधारण वीस ते पंचवीस टक्के अधिक उत्पन्न मिळू लागलं. याच पद्धतीनं शेतकऱ्यांच्या हिताचा विचार करणाऱ्या या कंपनीची उलाढाल पटींमध्ये वाढणार यात आता शंकाच नसावी. व्हॉट्सअप, फेसबुक, यूट्यूब, टेलिकॉलिंग अशा प्रगत माध्यमातून ते शेतकऱ्यांच्या जुन्या आणि नव्या पिढीपर्यंत पोहोचतात. अत्याधुनिक यंत्रसामुग्री, सीड प्लांटसाठी सुयोग्य शेतकऱ्यांची निवड, या प्लांटवर सातत्यानं लक्ष ठेवून उत्तम गुणवत्तेची बीज निर्मिती याच बळावर ही प्रगती सुरू आहे.
स्वतः गजानन जाधव यूट्यूबवरून संवाद साधतातच, पण प्राध्यापक विलास चित्रकार हे फळबागांबाबत आणि राहुल पुरमे हे भाजीपाला पिकांबाबत शेतकऱ्यांना मार्गदर्शन करतात. शेतीचा कोणताही पैलू दुर्लक्षित होता कामा नये हा त्यांचा प्रयत्न असतो. एकीकडे हा तांत्रिक भाग सांभाळतानाच विक्री व्यवस्थेत विश्वासार्हता आणि पारदर्शकता यावी म्हणून सेल्स ऑफिसर्सची साखळी निर्माण करणं, सरव्यवस्थापकांची नियुक्ती करून संचालकांनी स्वतःला बियाणे आणि बाजारपेठेतील नव्या संधींच्या शोधासाठी मोकळं करणं यावरच त्यांनी लक्ष केंद्रित केलेलं आहे. हवामान आणि बदलती पीक पद्धती लक्षात घेत सीड टू स्नॅक्स या क्षेत्रात ते उतरत असून मिलेट्स आणि सोयापासून तयार झालेली उत्पादनं पाझमो ग्लोबल ट्रेडच्या शीर्ष नावानं बाजारपेठेत येत आहेत. या विषयात शंतनू मोगल यांनी पुढाकार घेतलाय. याच दृष्टीनं त्यांनी फार्मर प्रोड्युसर कंपनीची स्थापना करून सामान्य शेतकऱ्यांना त्यात सहभागी करून घेत शेतकऱ्यांना अधिकाधिक लाभ मिळवून देण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. गजानन जाधव यांचा मुलगा आदित्य नेदरलँडमध्ये उच्च शिक्षण आणि अनुज हा व्यवस्थापन क्षेत्रातलं उच्च शिक्षण घेतोय. हे दोघंही लवकरच आपल्या परिवाराच्या या उद्योगात सहभागी होण्यासाठी येतील असा त्यांचा विश्वास आहे. फक्त कंपनीच्या नफ्यावर लक्ष केंद्रित न करता शेतकऱ्यांच्या सर्वांगीण हिताचा विचार केंद्रस्थानी ठेवत सुरू केलेला शेकडोंना प्रत्यक्ष तर हजारोंना अप्रत्यक्ष रोजगार देणारा, शेतकऱ्यांची आवडती कंपनी होण्यासाठी कठोर मेहनत घेत असलेला हा त्यांचा उद्योग नजीकच्या भविष्यात अनेक पटीत विस्तारणार यात शंकाच नाही.
नव्या पिढीच्या उद्योजकीय वाटचालीची ही कथा तुम्हाला कशी वाटली? नक्कीच आवडली असेल. अशी आणखी काही प्रेरक उदाहरणं ऐकायची असतील तर Datta जोशी लिखित मूव्हिंग ॲस्पिरेशन्स या मालिकेच्या पहिल्या आणि दुसऱ्या भागातील अनेक Nextgen कथा तुम्ही अवश्य ऐकू शकता. हे प्रेरणादायी साहित्य पॉडकास्ट स्वरूपात निःशुल्क उपलब्ध आहे. मराठी आणि इंग्रजीतील ही पुस्तके हवी असतील तर त्याचा तपशील या पॉडकास्ट समवेतच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे.
मुलीला बोलवताय ना?
हो, बोलवते. नेहा, ऐकलंस का ग?
बाहेर आहे का?
तुझं नाव काय?
रवी मॅजिक.
अ, तुझं शिक्षण?
रवी मॅजिक.
विशेष छंद?
रवी मॅजिक.
अरे फोडा फोडा सुपारी फोडा, अशी मुलगी शोधून सुद्धा सापडणार नाही. जिला रवी मसाल्याची गोडी, तीच बसवे सुखी संसाराची घडी. वा वा वा.